तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज सकाळ सकाळ इडली इडली आणि खोबऱ्याचं काम चालू आहे आता. त्याच्यात काही इडल्या जायच्या का?
नाही, आता काढून घेतलंय, ती पाणी ठेवलंय गरम करायला, दुसरं लावते की काढून.
ही आता ही चटणी बनवते का?
चटणी बनवायची.
बरं.
सांबार नको म्हणली पोरं आज.
नको म्हणले? सांबार चांगलं लागते ना? हां, का नाही आवडत त्यांना?
आवडते की, पण डब्याला न्यायला नको म्हणते.
बरं. इडली तर लय आवडते सगळ्यांना, दोघांना.
मला पण आवडते.
आवडते? तुझं नाव घ्यायला विसरलो ग, चूक झाली आहे, सॉरी सॉरी.
मग काय,
हे ठीक आहे.
आवडते सगळ्यांना, तुम्हाला सुद्धा आवडते.
नाही, मी बनवल्यावर खातोच की ग. मी कुठल्या अन्नाला नावं ठेवले ते सांग.
नाही.
जे काय बनवल ते मी खातच असतो, कधी मी कशाला नावं ठेवत नाही. चला, आजच्या इडल्या भारी झाल्या ते, चांगले झाले ते इडल्या.
निघते का ग बरी? चांगली झाली.
इडल्या नेहमी रेशनच्या तांदळाच्या जर चांगल्या होत्या ते का ग, दुसऱ्या तांदळाच्या नाही होत.
तांदळा रेशनच्या तांदळाचीच करते मी तर.
माझी इच्छा होती या वर्षी भात लावायची, पण काय जमलं नाही.
जमलं नाही, जाऊ द्या, करू नंतर.
आपल्या भागात नाही का येत, पाखरं ठेवत नाहीत भाताला.
पाखरं ठेवत नाही ती, पण भात येतोय. पहिला लाल असायचा का इटकरी रंगाचा भात, तसला भात असायचा आमच्या घरी, मला आठवते.
हां हां,
ज्या रानाला पावसाळ्यात पाणी लागायचं का त्या रानात भात असायचा.
बर.
ह्या दिवसापर्यंत रानाला पाणी असायचं.
पाखरं खाते ती का आता लय भाताला?
हो का? आता खात असते मी ती तर म्हणते की, पण भात येतो आपल्या भागात सुद्धा.
कारण कोकणात सुद्धा ज्याचा भात लवकर येतोय का त्याला पाखरं ताप देते.
हम्म.
मग आपल्या इथं तर काय होईल, आणि आपल्या इथं सगळ्यात जास्त पाखरं आहे ते.
सगळ्यात जास्त पाखरं आहेत.
हां, मला असं म्हणायचं आहे का. दिवस उगवून वर आलाय चांगला. इकडं आपलं पाणी बदललंय, ते मासं तळापर्यंत दिसते. ते पांढऱ्या रंगाचं मासं, काळ्या रंगाचं मासं आहे त्याच्यात. कळी उमलायला लागले. आणि आपण जी कमळं लावली होती ती सक्सेस झाली बघा, सक्सेस झाली. ही अशी पानं आहे त्याची, ही अशी पानं यायला लागली उमलून. आता ह्याला फक्त हे करायचं. ए गट्ट्या, ह्याला खारुताई म्हणलं का नाही, याला येड्यावानी करतं लगेच, त्याच्या मागच पळत बसतं. त्याच्या बापाला घेऊन होती का खारुताई, झाडावर चढते लगेच. डॉन ह्या एवढ्या बाबतीत त्याला सगळं कळतं बरं का, ती नाही मागं लागत खारुताईच्या. कट्ट्या खारुताई सापडत असते काय. तरी कमळ सक्सेस झाली. आता हे चांगली ही झाली की ह्याला आपण दुसरीकडं जागा करायची. हे पाठीत तात्पुरतं लावले ते आपण ह्याला. या झाडावर बुलबुल पक्षी आहे का कुठला आहे काय चालू आहे त्याचं गायन. सकाळ सकाळ पक्ष्यांचा चुचे वाट तर लय आहे इकडं. ए गाडी आली उरका. झालं सांबर
सांबर नाही,
चटणी. बर दूध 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 तू चालला बंद आहे का?
नाही, बंद आहे. इकडं उतरून ठेवलं.
कुठं ठेवलं हे? दे मला.
थांबते.
डबा भरला तुझा? जाऊ, गाडी आली गाडी आली.
उलट इथंच काय करतोय?
मध्ये मध्ये केल्याशिवाय करमतच नाही इथं त्याला, उरकायचं पटकन तर नाही.
घ्या घ्या उरका, बराच वेळ झालं गाडी थांबली आहे. वजलही झालं दप्तरामध्ये नाही ना? चला बुटं घालायचे असतील तुला अजून. चल निघाल लेकरं, येते ती माघारी. तर मंडळी आता मी निघालो आहे गायींना पाणी पाजायला आणि गायींना पाणी पाजू, परत बांधू. पेरू घेतला आहे खायला, चव बी बरी लागते. त्याच्यानंतर आपल्याला हे काम आहे असं आहे, कुठं कुठं जनावर आला आहे हे काढायचं आहे, असा बारीक आहे तेवढंच काढून घ्यायचा आहे, म्हणजे मग परत ताप देत नाही. आणि परत मोठा झाल्यावर लय ताप होतो, म्हणजे दिसाय परत दिसत नाही आणि रानातली ताकद खाऊन घेतो सगळे. आज आबाळ आलं आहे अजून बी, बरं झालं 2-4 दिवस झालं थंडच वाजा नाही कसलीच. ह्या कडाक्याची थंड होती का नाही आयला म्हणलं लईच अवघड झालं थंडीचा आणि माझा 36चा आकडा नाही जमत आपल्याला. थंड थंड म्हणजे कसं होतंय, झोप लागत नाही नीट. आणि थंडीत असं बाहेर कामं फिमं करतो की मी रात रातभर दारं फिरत जर असले तर रातच्या तसल्या कडाक्याच्या थंडीतसुद्धा मी दारं धरले ती. हो तसं काय नाही, पाण्यात अजून रातभर उभा, पण झोपायच्या टायमाला मला थंड वाजली नाही पाहिजे एवढंच फक्त, बाकी काय नाही. तर चिंगीनं म्हातारी काय मला वाटतं चिंगी खाली बसली, तुम्हाला कॅमेरा दिसत नसेल, लांब आहे तिकडं. स्वाम्या तर काय रिकामाच आहे आपला, स्वाम्याला बांधलंच नाही मी. गवत वाळून चालले आता, टाईम झाला आता गवताचा.
आता म्हणते ते राम राम आमचा निरोप घ्या, आम्ही पुढं परत पुढल्या वर्षी येतो अजून. अशी ह्यांचा आयुष्याचा कालावधी आहे, 2-4 महिन्याचा असतो फक्त बास. एकदा ह्यांचं बी पडलं की ह्यांचं आयुष्य संपलं. आता या फुलामध्ये सुद्धा बी आहे बरं का. हे फुल फुलणार, बी पक्व झालं की वनस्पती वाळून जाणार. वनस्पती वाळली की ह्यांचं आयुष्य संपलं. माणसाचं तसंच आहे. आपल्याला सगळ्यात जास्त आयुष्य आहे, पण ती सुद्धा आपल्याला कमी वाटतं, कारण की भोग घेण्याची लालसा आपली सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळं आपलं आयुष्य पण तेवढंच आहे, जास्त आहे. आता बघा की एक वर्षात हे 4 महिन्यात ह्यांचं आयुष्य संपून जातं. जनावराचं 20 वर्ष, कुत्रा, मांजर, बैल, घोडा 10-20 वर्ष जगते, त्याच्या पलीकडं नाही. हां, आणि आपल्याला 100 वर्ष आयुष्य आहे. चला, ते ही ईश्वराने तयार केलेली ही सृष्टी आहे, हिचा आपण हाय असा स्वीकार करायचा. निघाले पाण्यावर आता, चालले हिरीत पाणी प्यायला. पाणी पेतेल्या, एक इकडं चालली, एक इकडं चालली, पण येणार एका ठिकाणी हिरीपाशी. कुठनं बी जाऊ द्या आणि कसं बी. तुम्हाला सांगतो, ह्या बोरीची बोरं खायला येते ती बऱ्यापैकी लागते ती, जी लय बी चांगली नाही पण आपली तलप मारायला चांगली आहे बोर ही. दरवर्षी बोरीची तलप होती मला. आणि एकत्रीची बोरं मला नाही ती खाऊ वाटत. त्याला टाईम आहे अहो अजून, लय टाईम आहे अजून. आताशी कुठं फुलन फिलन बारीक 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 बोर लागलेले आहे ते. टाईम आहे लय अजून. मला वाटलं आले असतेले, पण नाही. ह्या डबरातलं पाणी बी कमी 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 होत, या 8-10 दिवसात काय राहणार नाही पाणी. आता पेलं गाय पाणी, चिंगी निघाली, तिला थांबावं लागलं.
काय करायचं?
त्यातलं हे भुसा काढतो सगळा. भुसा म्हणजे तसं ही कडबा कुठे टाकली होती आपण, पण ती खराब झाली.
खराब नाही झाली.
मग?
खाय ना ते आता गुरु.
खायना ते, त्यांना हिरवं लागलं तोंडाला. तर ही रानात नेऊन टाकायचं आपलं पिकासनी, मल्चिंग तरी होईल, आच्छादन होईल चांगलं.
किती चांगले आहे, पण काळ्या मुंग्या शिरल्या त्या काय घ्यायच्या?
मुंग्या आहेत.
पांढरी की अजून किती होता.
मुंग्याला यायचं का?
थोडा काढा मग बॅगच नेऊ तिकडं वडीत.
हे असंच न्यावं लागणार.
नाहीतर पलटी करू ह्याच्यावर.
हे असं आच्छादन करायचं.
ही रांग घालून घेतली आहे. मुळं लावलेलं आहेत त्याच्यामुळे डायरेक्ट त्याच्यात टाकता आलं नाही आपल्याला. ते आता हाताने त्याला मल्चिंग करून घ्यायचं.
आपल्याकडं भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ आहे. आपल्याला एकदम शांत जीवन जगायचं. त्याच्यामुळं तुम्ही म्हणताल कधी उरकायचं काय, भरपूर टाईम आहे आपल्याकडं.
ही असं मुळं लावलं होतं ना, त्याच्यामुळे डायरेक्ट आपल्याला नाही टाकता आलं. ही मुळं हुकवून आपल्याला मल्चिंग करावं लागणार आहे.
मुंग्या लई झाले ते बघ, कानात जायचं भ्या वाटायला लागले.
काळ्या मुंग्या येत्या ह्याच्यात. आणि आपली मिरची पण चांगली आली. रानावर बघू नाही, काही ठिकाणी झाडं चांगली आली. ती मिरची ह्याची तोडली काल परवाच हिरवी, पण मिरच्या चांगल्या आहेत त्या. आणि इकडं बघा रान थोडंसं खराब आहे तिकडं, तर तिकडं झाडं इथं इथंच राहिले ती. ह्याचा मल्चिंग होत आहे आणि पाऊस पडाय चालू झाला की परत खत होऊन जाते. ह्याचा दोन्ही उपयोग होते उन्हाळ्यात पीक.
पण टाईम लागतोय आपल्याला या मल्चिंगला टाईम लागतोय.
हा टाईम म्हणजे बाष्पीभवन व्हायचं लगेचच कमी होतंयच की.
आता ही आपलं गव्हाचं जी काड निघेल का, काडाचा पण आपण सदुपयोगच करायचा, अशी मल्चिंगच करायची पिकाला.
गव्हाचं निघण्यापेक्षा आता तुरीचं निघतंय लगेचच.
ही का अशी पिकाला करून टाकायची, संपलं काम. अवधूत चिंतन. तर तिकडं जी बॅग होती आपली त्यातनं आताच बुसकाट काढला आपण. ती हिथं आणून ह्या नारळाच्या झाडाच्या थोडंसं बाजूला आपण टाकले आणि अशी दुमडली आतल्या बाजूने. दुमडायचं कारण म्हणजे ह्याला मुंग्याने पण बोळं पाडलेले होते, म्हणलं दुमडून ठेवावं. दुमडायचं. आता माझं म्हणणं ह्याच्यात शेण टाकायचं सगळं, असं वाळलेलं ओलं सगळं शेण टाकायचं. एक 8, 9, 10 इंचाचा थर द्यायचा शेणाचा, त्याच्यानंतर 10 इंचाचा थर मातीचा द्यायचा आणि पाणी सोडायचं ह्याच्यात. आणि ह्याच्यात आपल्याला कुमुदिनी लावायचे, त्यातलं एक रोप आणून ह्यात लावायचे. तर आपण चालूया आता तिकडं शेण आणायला.
शेण रानातलं भरायला चालू आहे. कॅरेट भरले नेऊन टाकते ते. दुसरं कॅरेट आहे ना,
दुसरं कॅरेट आहे की इथं शेण भरतो की हेलपाटा कशाला,
न्या की तेवढंच. बरं बरं,
खत परत एकदाच त्याला परत बघायचंच नाही,
एकदाच टाकला म्हणजे परत मग पीक चांगलं येतं.
1-2 वर्ष त्याला बघायचंच नाही परत. काय वरनं टाकाय जमतंय की, वरनं टाकाय जमतंय, किंवा मग परत एकदा त्याचं हे केलं तर तसं करायचं.
पुन्हा आपण शेण वरनं टाकू शकतोय का? बस बस, सगळं घेऊ नका, सगळं घेऊ नका.
सगळं वर येतं चट कुजून, पाण्यात पाणी टाकलं की वर येतं सगळं.
वज लागतंय वलाई
वज आहे जरा.
येते ते टाकून. तवर मी इकडे ही कॅरेट भरून ठेवते.
बघ बरं.
भरपूर झालं की शेण.
अगं ही भरपूर नसतं.
हा.
<laughs> ही काय लय आहे काय दावा.
नाही भरपूर झालं. कुठे दोन चार झाडं लावणार नाही बघाय गेलं आपण.
अगं पण ते परत त्याला काय टाकायचं नाही.
नाही टाकायचं, बरोबर आहे, पण भरपूर झालं.
तलावात कसं गाळ येतो कुठनं पण वाहून हे त्यांना त्याच्यावरती जगतं. ह्याच्यात काय नाहीच नाही. ह्याला एकदा केलं की झालं, म्हणून म्हणलं होतं.
ह्याची परत माती बदलावं लागत असेल की?
वर्ष 2 वर्षांनी 3 वर्षांनी परत परत फुलं जर बारकी पडायला लागली, नीट येईना ती, तेव्हा मग हे बदलून टाकायचं.
लागते का? हां, तसं करू.
आहे का नाही?
हां, पण तवर हे कागद बी कुजलेला असेल, कागद सुद्धा नवीनच आणावं लागेल.
कागदाला बाहेरच्या बाजूने ना सुरक्षा म्हणून आपण ना शेणाने असं
गौऱ्या टाकू त्याच्यावर.
आणि लिपून घ्यायचं, माती शेण कालवून असं लिपलं ना उन्हाची किरणं पडायची नाही त्याच्यावर.
हां, बरं बरं बरं.
दोन्ही वर्ष जरी गेलं तर भरपूर झालं आपल्याला. त्याच्यासाठी एक कागद आणतो. माझं म्हणणं होतं ह्याला गळायचं नाही ना काही, होय नाही ना गळायचं.
इकडं बी करायचं. ही लय मोठं आहे पण. हां, गळणार नाही, ह्याच्यात माती टाकावं लागेल आपल्याला अजून. आता दिवस गेलाय मावळतीला, गाई आणायच्या त्या.
गाय आणावं लागतं मला.
चला आता विषय.
अजून एक दोन कॅरेट टाकू वाटलं आहे का ना?
बरं. हां
चला गाय आणायला जाताना इथनं चाललो मी, तर लिंबाखाली मला ना कडुलिंबाखाली कडुलिंबाची पानं गळलेली दिसली. म्हटलं ही पानं कोणी तोडले ती? पण मी वर बघत होतो असं इकडे तिकडे इकडे तिकडे, तर मला बघा तुम्हाला ती मधोमध बघा ती काळा डाग दिसतोय का? ती काळा डाग म्हणजे तिथं घरटं करायला चालू आहे. मला वाटतं खारुताई घरटं करायला लागली का काय, होय ना?
हां, खरं करायला लागली.
कारण ही पानं अशी पक्ष्यांना तर तोडा येत नाही ती. बघा अशी पानं तोडली ती तिनं, एवढी पानं तोडली ती, ही सगळी पानं तोडली ती, आणि तिथं घरटं करायला चालू आहे तिथं. आणि आता हां पण ती पडली असतील तोडताना, लय तोडले ती, लय म्हणजे लय तोडले ती.
ती खाली फेकून देत नसणार आहे ते, खाली पडले ती तिच्याकडं. पण किती तोडले ती हो? मला तर सुरुवातीला काय वाटलं माहितीये का, ती शिरडुकी कशी अशा हाणते ती पाला शरडासनी खायसाठी, तसंच केल्यावर वाटलं.
हां इळून काठीनं हाणते ती. हां चला गाय आणाय निघालोय आपण आता.
दिवस मावळा बाकी छान दिसतो.
दिवस बरोबर मावळायला लागलाय आता.